नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे तळलेले मोदक. आता लवकरच गणेशाचं आगमन होणार आहे आणि आपण गणेशासाठी वेगवेगळे नैवेद्याचे प्रकार करतो, त्यातलाच एक प्रकार म्हणजे तळलेले मोदक. हेच मोदक आज कसे करायचे ते आपण आज बघू. मोदकासाठी काय काय साहित्य लागतं ते बघू. रवा, मैदा, ओलं खोबरं, विलायची आणि जायफळाची पावडर, साखर, केशर दुधात भिजवलेलं, दूध, मिल्क पावडर, तूप आणि ड्रायफ्रूट पावडर. सगळ्यात आधी आपण इथे एक परात घेऊ आणि याच्यामध्ये 1 कप मैदा, 1 कप रवा, हे चांगलं मिक्स करून घेऊ. रवा आणि मैदा, हा रवा आणि मैदा समप्रमाणात घेतला आहे, याच्यामुळे मोदक छान होतात आपले. आता याच्यामध्ये आपण याच्यात कडकडीत तुपाचं मोहन घालून घेऊ. आणि चांगलं मिक्स करून घेऊ. तूप गरम आहे त्यामुळे हाताने एकदम हात न लावता थोडंसं आधी चमच्याने एकत्र करून घ्यायचं आणि नंतर मग हाताने एकत्र करून घ्यायचं चांगलं. याच्यात 3 टेबलस्पून तूप आपण घातलेलं आहे. याची अशी मूठ वळली पाहिजे म्हणजे आपलं हे परफेक्ट झालेलं आहे. आता इथे 1 कप दूध घेतलेलं आहे आपण. हे अर्ध दूध आणि अर्ध पाणी असं मिक्स करून घेतलेलं आहे. या आता दुधाने आपण हे भिजवून घेऊ. पीठ थोडं थोडं घालून भिजवायचं. एक पीठ खूप पातळ किंवा खूप घट्ट असं नाही भिजवायचं, मीडियम भिजवायचं. पीठ खूप सैल किंवा खूप घट्ट असं भिजवायचं नाही आपल्याला.
पीठ भिजवण्याकरता आपल्याला अर्धा कप दूध लागलेलं आहे. आता हे आपण अर्धा तास असंच झाकून ठेवून देऊ, म्हणजे रवा याच्यातला चांगला भिजेल. आता गॅसवर आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यात 1 चमचा तूप घालून घेऊ आणि हा ओला नारळ याच्यात घालून घेऊ आणि याला चांगलं परतवून घेऊ. थोडंसं कोरडं होईपर्यंत आपण याला परतवून घेऊ. थोडंसं परतल्यानंतर आपण याच्यात साखर घालून घेऊ आणि चांगलं मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम लो फ्लेमवरच आपल्याला हे करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. याच्यातली साखर विरघळेपर्यंत आपण याला चांगलं शिजवून घेऊ आणि याच्यावर एक झाकण ठेवून देऊ. आता आपलं मिश्रण चांगलं शिजलं आहे, साखर विरघळली आहे. याच्यात आता आपण मिल्क पावडर घालून घेऊ, ड्रायफ्रूट पावडर, हे दुधात भिजवलेलं केशर पण घालून घेऊ याच्यात. आणि जायफळ विलायची पावडर पण याच्यात आपण आता घालून घेऊ आणि पुन्हा हे मिश्रण चांगलं शिजवून घेऊ. हे मिश्रण आता घट्ट होईपर्यंत आपण याला शिजवून घेऊ. त्यानंतर आपलं मिश्रण चांगलं घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करून देऊ आणि मिश्रण थंड होऊ देऊ. आता आपलं मोदकाचं सारण थंड झालेलं आहे. आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता अर्ध्या तासानंतर आपलं पीठ कसं झालेलं आहे आपण बघून घेऊ.
आणि एकदा पुन्हा याला चांगलं मळून घेऊ या पिठाला. जितकं मळू आपण तेवढे आपले मोदक छान होतात, पारी चांगली होते आणि मोदक मग चांगले होतात. आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता आपण याचे एकसारखे गोळे करून घेऊ. पीठ जर आपल्याला खूप घट्ट वाटत असेल तर याच्यात आपण 1-2 चमचे दूध घालून पुन्हा ते एकसारखं करून मळून घ्यायचं, म्हणजे ते पीठ मऊ होतं. आपण मोदक करायला घेऊ. सगळ्यात आधी पारी लाटून घेऊ, एक पुरी लाटून घेऊ अशी. ही पुरी जरा पातळच लाटायची, मध्ये जाड आणि साईडला पातळ पाहिजे. आता आपण याच्यामध्ये सारण भरून घेऊ. आणि दोन बोटांच्या साहाय्याने अशा कळ्या करून घेऊ याच्या. अशा जवळजवळ करायच्या म्हणजे मग त्या छान दिसतात. आणि हे सारण असं आतमध्ये करून असं हाताने असं जवळ करत करत असं टोक वरती मोदकाचा घ्यायचा आणि जास्तीचा भाग असेल तर तो काढून घ्यायचा.
आता आपले सगळे मोदक करून झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊ. इथे गॅसवर कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. हे तेल आता तापलेलं आहे. आपण याच्यामध्ये आता मोदक तळून घेऊ. हे मोदक आपण तुपामध्ये सुद्धा तळू शकतो. तेलामध्ये जर नसेल तळायचं तर तुपामध्ये पण तुम्ही हे मोदक तळू शकता. तेलात तळायचं असेल तर रिफाईंड ऑइलमध्ये हे मोदक तळून घ्यायचे. आपल्याला हे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. अधूनमधून पलटवत राहायचे. हे तळून झालेले आपण हे काढून घेऊ. आता आपले सगळे मोदक तळून झालेले आहेत. आपण आता हे सगळे काढून घेऊ. गॅस बंद करून देऊ. आता आपले सगळे मोदक तयार करून झालेले आहेत. गणेशाला प्रिय असलेले मोदक आता तयार आहेत.